दह्यातलं स्पायसी चिकन कवा खाल्ल्याशीत काय? चला तर मग आज दाखवतोच. अर्धा किलो चिकन आणलोय आणि त्याच्यात हळदीची फोडणी मारून मस्तपैकी 3 शिट्टा काढून घ्यायच्या. ते चिकनला का नाही पाव किलो दही लागणार आहे, तर ते दही, हळद, तिखट, मीठ घालून मस्तपैकी मॅरिनेशनला ठेवायचं. 2 टेबल स्पून पांढरे तीळ, 3 मिरच्या स्पायसी, एक मोठा कांदा, एक टोमॅटो आणि 10-12 काजूच्या गर घ्यायचे आणि मस्तपैकी भाजून त्याची मस्त बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, म्हणजे मसाला वाटून घ्यायचा. त्यानंतर इकडे फोडणी तयार करायची. एक मोठा कांदा आणि एक खडे मसाले असतील तर घालायचे. त्यानंतर ते मॅरिनेशन करलं चिकन असतं ते त्याच्यात घालायचं. जरासं तेल सुटलं का नाही मग तो ग्रेव्हीचा मसाला त्याच्यात घालतला आणि त्याच्यानंतर मग एक स्पून मी तिखट घातलोय. मस्तपैकी ढवळून घ्यायचं, ते बी कलर येऊसाठी म्हणून घालायचं आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. झाकून 10 मिनिटं ठेवायचं. असलं चमचमीत ग्रेव्ही होते म्हणून सांगून नाही, बोटं जर चाटून पुसून खाल्ल्याशी तर बघाच तुम्ही एक.